घ्या ही जी झाडे या झाडाचं नाव आहे नांदरूड हे झाड सुकाराम बीजेच्या दिवशी दिवसा बारा वाजून पाच मिनिटांनी अपुवा मानल्या जातं म्हणजे फाल्गुन वद्य धोतीया होळी पौर्णिमा झाल्याच्यानंतर दोन दिवसांनी सुखाराम बीज असते तर त्या दिवशी इथं दोन ते तीन लागेत असते त्या दिवशी हे झाड दिवसा बारा वाजून पाच मिनिटांनी अपुवा मानलं जातं आणि तुम्ही गावामध्ये गेला था था। शेडा मंदिर। शेडा मंदिर मंदिर की तिथं पांडुरंगाची स्वयंभू मूर्ती हे पंढरपुरावर देव या ठिकाणी आलेली आपल्याला दिहू आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घडली जातात आणि तिथे एक शिळा मंदिर शिळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भट्टाने इंद्राडीच्या दोहामध्ये ग्रंथ बुडवले त्या ठिकाणी एक महिलावरतीय होत परंतु तिथली शिळा ज्या शिळेवरती तुकाराम महाराजांनी तेरा दिवस पोषण केलं आणि तेरा दिवसानंतर जे ग्रंथ कोरड्याच्या कोरडे वरती आले ते ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघालं की उजवी हाताला राहतेकर जन्मस्थान आणि तीन एक महिलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते तो भंडारा डोंगर डोंगरीतना तीन महिला या बाजूला आणि हे म्हणजे तुकाराम महाराजांचं वैकुंठ स्थान त्यांनी समाधी वगैरे काही घेतलेला नाहीये देहा सहित वैकुंठाला गेलेत आणि वैकुंठावरनं तीन वेळा परत आले तर संताजी असताजी कसे आले संताजी जगनाडे म्हणजे तुकाराम उजवा हात असतात त्यांनी तुकाराम प्रजांच्या वचन घेतलेलं असतं वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर आम्ही तुमची सेवा करेन आणि मागावून जर मी वारलो तर माझ्या दियाला मुखमाती करायला तुम्हाला यावा लागेल मागावून ते वारले जातात वारल्याच्या नंतर तिथले गावकरी म्हणजे पाच ते सहा महिन्यांचं गाव आहे सुदुंब्र म्हणून तर पितले गावकरी खड्डा वगैरे खणतात प्रेत गाडायचा प्रयत्न करतात प्रेत काही गाडले जात ज्या वेळेला तुकाराम महाराज वैकुंठावरणा खाली येतात आणि एक वंजारवर माती लागतात त्याच वेळेस ते प्रेत गाडले जात तसेच ते निळोपर नगर जिल्हा पारनेर तालुका पिंपळणार त्यांचं गाव त्या गावावरून ते इथं येतात इथं आल्याच्या नंतर तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले असतात तर त्यांचं असं म्हणणं असतं तुकाराम महाराज मुलेसाठी वैकुंठावर खाली येतात संताजी नसाठी येतात तर माझ्यासाठी काय येऊ शकत नाही त्यांचा शिष्य आहे म्हणून ते या झाडाखाली बसून बेचाळीस दिवस पोषण करतात तर त्यांची इथं बेचाळीस दिवस पोषण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात तर ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात येथे तुझ लागी बोलाविले कोणी प्रचुल वातुनी आला शिक्का नेळा म्हणे आम्ही न ओळखीचे देवा तुकयाचा धावा करतो मी तुकाराम मर्दांचा धावा केलेला आहे तू धावा केलेला नाहीये तुला मी ओळखत नाहीये तू इथे आला कस असे नळपर आहेत पंढरंगाला म्हणतात नंतर पंढरंगाला प्रश्न पडतो तुकाराम मर्दांना वैकुंठावर ना खाली पडवतात तशीच त्यांची मुलगी बागी रती तुकाराम बीत झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी रंगापांचे असते वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी सासरीवर नाही ते येते वडील बिगार विचारता वैकुंठाला जातात म्हणून ती आपल्या देहाचा त्याग करते त्याग करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते तर त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्राणीच्या दोहामध्ये उडी मारणे तर ती इंद्राणीच्या दोहामध्ये उडी मारते उडी मारल्याच्या पांडुरंगा स्वतः मत्स्य अवतार धारण करतात आणि तिला ते वरच्यावर तारतात कारल्याच्या नंतर रंग पंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम तुकारा मी बस मी तुकाराम घराण्यातला पुजारी माझी पिढी चालू आहे इथे तुकाराम पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महा शेवटचा भंग जातेवेळेचा असा आहे आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी सकाळ सांगावी विनंती माझी वेळ झाला वे उभा पांडुरंगा वैकुंठ असे बोलावीस बोलावी